स्वतः स्वतःचे नाथ झाले, स्वतः स्वतःचे नाथ झाले, अनाथ आता कोण राहिले, अनाथ आता कोण राहिले. एकपणाने असण्यासाठी, एकपणाने असण्यासाठी स्वतः स्वतःने समर्थ व्हावे, स्वतः स्वतःने समर्थ व्हावे. माझे मी पण काही न उरले, माझे मी पण काही न उरले, चराचरी या व्यापून गेले. माझे मी पण काही न उरले, चराचरी या व्यापून गेले. अस्तित्वाचा अस्त जाहला, आहे पण ते फक्त उरले, आहे पण ते फक्त उरले. मी तो नाही तोच मी आहे, मी तो नाही तोच मी आहे. हुंकार सारा चराचराचा, हुंकार सारा चराचराचा. निर्गुण गुणला ओंकार ध्वनी हा, निर्गुण गुणला ओंकार ध्वनी हा. प्रकाश सगुण तो मीच आहे, प्रकाश सगुण तो मीच आहे, मी आहे, मी आहे. अत्युत्तिष्ठ दशांगुलम.